अजून गाडी पण बोलता, ॲम्ब्युलन्स तुमची प्रायव्हेट गाडी आहे का?
थांब थांब, माझं फक्त एकच उद्दिष्ट,
गाडी सोबत डॉक्टरही पाठवले.
डॉक्टर पाठवला नाही
गाडी सोबत आला नाही आज.
6 वाजेपर्यंत रिपोर्ट दिला नाही, ओके म्हणून सांगता, 6 वाजेपर्यंत नॉर्मल सांगता ये आणि नंतरून हे करता.
साहेब तुम्ही. नर्स बोलवा, नर्स पण मला म्हणायचे जर बाळ आहे ना माझं असं जीव सोडायचं.
बोलवा आता. अरे
मी त्यांना काय म्हणायचो, असं काय करता हो सांगा.
मी होतो
रात्री आम्ही दोघं होतो आणि त्यांना ते काय म्हणायचे,
हा माझ्या पोराचा व्हिडिओ आहे.
एक एक जणांनी बोला.
माझं फक्त एकच उद्दिष्ट आहे, प्रत्येक पालकांनी आपलं बाळ जर एवढं लहान असेल, एवढं लहान बाळांना अजिबात घेऊन यायचं नाही.
ठीक आहे ना सर,
2 मिनिट मी बोलतो, थांब ना.
हो डॉक्टर इकडे या.
इडं लहान बाळांना आणायचं नाही.
हो डॉक्टर,
डॉक्टर त्याला बोलू
हा म्हणणं साहेब, साहेब तुमचं सहकार्य पाहिजे.
त्यांना उत्तर तर देऊ द्या.
मी काही बोलणार
डॉक्टर उत्तर ऐकायचंय आम्हाला, फक्त त्यांचं उत्तर ऐकायचंय.
अहो साहेब त्यांनी जाणून बुजून केलं, हे ट्राय करतात का?
तू ॲम्ब्युलन्स मध्ये
थांब रे, मी बोलतो.
सोबत का आला नाही?
थांब रे, एक मिनिट थांब.
सोबत का आला नाही?
एक मिनिट थांब रे.
साहेब तुम्हाला देव माणूस
सर मग बोलू द्या ना तुम्ही,
नाही आता बोला जोरात.
बोला जोरात बोला.
बोला तुम्ही. त्यांच्या मुलाची शपथ खाऊन बोलू द्या त्यांना, त्यांच्या मुलाची शपथ खाऊन बोलू द्या.
हा नाही ना, तुम्ही माझा मुलगा घेतला.
पेशंट आला तेव्हा
मास्क काढा ना, मास्क काढून बोला ना.
आता त्यांचा पॉईंट समजते मला.
कळू तर द्या.
मी सरळ सांगितलं त्यांना. मध्ये कोणी बोलू नका रे आता.
लाज वाटते का बोलायला तुला?
मध्ये कोणी बोलू नका.
त्याच्यानंतर मी बघितलं पेशंटला, ट्रीटमेंट सुरू झाली, पेशंट बऱ्यापैकी ओके होता, पण MRI साठी लगेच हे केलं रविवारी, बरोबर, की मेंदूचा आजार हे सांगितलं मी तुम्हाला, किंवा कुत्र्याशी संबंधित पण असू शकतो. MRI केला,
आमरे ऐकून घे.
MRI साठी तो काही तिथे झोपला नाही, त्याच्यामुळे आपण पोस्टपोन केलं, दुसऱ्या दिवशी सकाळी 11-12ला करून घेतलं, बरोबर.
हा हा मान्य मान्य
11-12ला केल्यानंतर मेंदुरोग तज्ञांना दाखवलं.
मान्य,
मेंदुरोग तज्ञांचं जे मत पडलं, त्यांचा खर्चाचा भाग होता, आपल्याला खर्चाचा भाग होता आणि जर गरज पडली व्हेंटिलेटर तर शिफ्ट करण्यात असे दोन आपले हे झाले.
हा मान्य, खर्चाचा मान्य, बोला. मान्य
तर आम्ही तुम्हाला 3 ऑप्शन दिले, एक अशोका हॉस्पिटल अशोका हॉस्पिटल, सापन्ने हॉस्पिटल किंवा सिव्हिल हॉस्पिटल.
मान्य.
त्याच्यानंतर मग आपलं असं पूर्ण हे केलं की अर्धा तास त्या याच्यामध्ये गेला, आपला अर्धा पाऊण तास ते डिसिजन घेण्यामध्ये.
अर्धा तास जास्त वेळ झाला.
तुम्हाला चांगलं डिसिजन घेऊन सांगितलं.
म्हणजे तुमचं म्हणणं ते अर्ध्या पाऊण तासात पोरग तुमचं गेलं बुवा.
ऐकून घ्या, पूर्ण ऐकून घ्या.
थांबा. हा
बोला, काय बोल, पूर्ण ऐकून घ्या.
कसं आहे की पेशंट अशा ह्याचा जो फिट किंवा मेंदूच्या आजाराचा जो पेशंट असतो त्याचं जे हे आहे ते पेशंट कधीही सिरियस होतो, सगळ्या पेशंटचं एकदम सांगता येत नाही आपल्याला.
हा हा हा
शेवटपर्यंत त्याचा ऑक्सिजन 90च्या आसपास होता, सगळं व्यवस्थित होतं, बरोबर. तर आपल्याला गरज पडेल व्हेंटिलेटरच्या ह्या दृष्टीने आपण शिफ्टिंगचं हे करत होतो आणि मेंदुरोग तज्ञांचं तसंच सांगितलं.
अरे
त्यानंतर आपण शिफ्टिंगचा डिसिजन घेतला, ते आपण शिफ्ट केलं हॉस्पिटल.
मग.
एवढे आणि
डिपार्टमेंट आहे.
मुलगा एक्सपायर कुठं कसं काय झाला?
रविवारपासून मी कंटिन्युअस बघतोय.
तू ऐक बरं का, तुला एकच दिले याला जर रे मुन्ना.
प्रत्येक वेळी येऊन सुद्धा जरा तुमची बघत होतो, बरोबर ना?
नाही सर.
थांबा, हे थांब, थांब, थांब. साहेब, MRI report किती वाजता आला? 2:30 वाजता आला मामा, शांत.
तेव्हाच सांगाल मला 2:30 वाजता.
मामा,
एक मिनिट, एक मिनिट.
मला मी डॉक्टरशी बोलतो ना, 2 मिनिट.
नाही, मध्ये नाही, मध्ये नाही, कॅबिन नाही, नाही, मध्ये नाही मामा.
एक मिनिट थांब जरा, प्रभाकर. तुम्ही
मामा, नाही, इडच. कॅबिन मध्ये नाही.
एक शब्द खोटं बोलतो, एक शब्द.
ओपन प्रेसला
2:30 वाजता रिपोर्ट आला. थांब, थांब.
रिपोर्ट आला सर, तुम्ही काय बोलले? रिपोर्ट नॉर्मल आहे.
नाही नाही, हा ना, मग करू ना त्याच्यानुसार गुन्हा दाखल.
न्यूरोलॉजिस्ट बोलवले तुम्ही, बरोबर?
अरे अडीच
रिपोर्ट आला नॉर्मल आहे.
एक ऐका.
पोरगा माझं आहे ना, आदल्या दिवशीच असं जोर जोरात तुम्ही काय म्हटले?
मी पोराजवळ होतो. ऑक्सिजन 40 40 40 ने डायरेक्ट नॉर्मल O2
नॉर्मल म्हणजे बरोबर. 2:30 वाजता रिपोर्ट आला. पेडियाट्रिक 6 वाजता येणार आहे.
तिथंच वाढवलं.
विचारलं 6 का लवकर बोल.
अहो साहेब, मला सांगा, 6 वाजता पोराचा
तुम्ही म्हणे रिसेप्शन वाली मॅडम फक्त पैसे ती म्हणे, डॉक्टरांचं टायमिंग येते का असं केव्हा पण येतात मान्य, पण पेशंट ओके म्हणे.
तुम्हाला पैसा बाहेर पैसा.
वरच्या त्या जोशी मॅडम बोलल्या, तुम्ही पॅनिक होऊ नका, एवढा तुम्ही विश्वास दिला.
होतं ना की मेंदुरोग तज्ञ बघून आपण सर्व पुढचं दुपारी
हा, मेंदूरोग तज्ञ 6:30ला का आला? पहिलं तो सिरियस ना गुल दिल्यापासून झाला होता. मेंदुरोग तज्ञ 6:30ला आला. पोरग माझा 2:30
हो, इकडे या ना आता.
रिपोर्ट आल्यावर हे झालं होतं. त्यांनी जर मला हे ना फक्त हे ना क्लिअर सांगितलं असतं ना, पोरग एकदम क्रिटिकल आहे, मी वाचवू शकणार नाही, मला ते 4 तास घातलंय ना, मी ते 4 तासात काही केलं असतं.
डॉक्टरांना बोलावलं सर.
तुम्हाला
काहीच करणार नाही आम्ही.
त्यांना काही करणार नाही.
खूप इज्जत करतो सर.
साहेबांसोबत कोणी बोलायचं नाही.
समोर हे सगळं दिवसभर चाललं तरी काही कारवाई होणार नाही. हे पण पद्धत अशी असते याच्यामध्ये.
ए, खालून बोला हे पहा.
हा? हे सगळं त्याची ऑटोप्सी होईल,
3 वाजता जर मला सांगितलं
काय बोलला? तुमची स्वतःची गाडी आहे का?
अहो
आम्ही इज्जत देत नव्हते आम्हाला.
हे तुला समजतंय का? कारवाई काय सगळे रिपोर्ट सिव्हिलला जातो, ऑटोप्सी होते, सिव्हिलची बोर्ड असतं, ते बोर्ड
पैशाचा विषय होता माझ्याकडे, देव अशोकाला शिफ्ट कर म्हणे.
तो नंतरचा विषय आहे.
पेशंट इथं ऑफ होतो एकच काय आम्हाला की
हा, अशोकाला बेड मला शेवटच्या स्टेजला
डॉक्टर घेऊन जा आणि पेशंट चांगला. अजून आम्हाला काय बोलले? 2 मिनिटं मी बोलतो.
अरे बाहेर आहे ना, म्हणजे काय चालला?
कर्तव्य आहे की त्या पेशंटला ऑब्झर्वेशन खाली ठेवणं. जर तुमचा रिपोर्ट 2:30 वाजता येतो आणि जर का डॉक्टर 5 वाजता त्याचा रिपोर्ट चेक करता क्रिटिकल पेशंटचा.
सगळ्या गोष्टी होतील ना, पण इथं उभं राहून नाही होणार ना. आता इथं हे करून त्या गोष्टीला एक प्रोसिजर आहे, मेडिकल बोर्ड असते त्यासाठी.
सर, मी सांगतो ना,
माझं फक्त एकच मत आहे सर्व.
एक मिनिट सर, मी तुम्हाला सांगू का?
कोणी हे इडा
तुम्ही आमच्या मुलाला वाचून द्या, बाकी काय पाहिजे?
आणि डॉक्टर आहे, पोरगं वाचणार नाही. हे
यांचा स्वतःचा मुलगा राहिला असता, यांनी वाचवलं असतं ना.
यांना येणार
यांनी न्याय द्या, न्याय.
हे पैशावरती गेम खेळतात, सर्व डॉक्टर लोकांना मॅनेज करतात, हे
सही आणा, सही आणा, या.
डॉक्टर लोकांना मॅनेज करतात.
मध्ये यांचा डॉक्टर राहत नाही.
सर्व डॉक्टर लोकांना मॅनेज करतात.
हे नाशिक
सर, यांच्याकडे पैसा आहे, हे ना सिव्हिल मॅनेज करतील, सगळं मॅनेज करतील, पैशा पुढे काही
पैसा आहे, आता वापर त्यांच्यासमोर
काही चालत नाही.
चालत नाही सर.
नाही सोडायचं नाही, न्याय पाहिजे.
गरीबाला फसवताय, गरीबाला. सर, आता आमचं ऐकतं त्यांना.
पण आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे.
आम्हाला न्याय भेटेल सर?
त्यांचे तुम्ही आता तुम्हाला त्यांच्याकडून
भेटेल ना
तो उत्तर त्यांना
काय पाहिजे?
आम्हाला?
म्हणा, उत्तर ऐकायचंय, उत्तर
न्याय भेटेल का?
100%
बोलो.
न्याय पाहिजे बस.
उत्तर ऐका, उत्तर ऐका. बोलो, बाहेर येणार आहे, बाहेर येणार.
अरे
सर, त्याला एकूण एक शब्द खोटे बोलतो, एकूण एक शब्द.
बाहेरचं बोलवा सर.
आम्हाला अँब्युलन्स पण देत नव्हते, अँब्युलन्स.
उत्तर द्या फक्त, उत्तर.
सर, बाहेर तर बोला सर, उत्तर द्यायला.
तुझ्या कानाला सुद्धा हात लागणार नाही, फक्त उत्तर पाहिजे आम्हाला.
उत्तर दे तू बरोबर फक्त.
बाहेर आहे, बाहेर.
खोटं काय बोल राहिला?
फक्त उत्तर
स्वतःच्या मुला झालं असतं काय केलं असतं?
माझ्या मुलाला उत्तर पाहिजे, तू का त्याला वरती पाठव?
अरे तुम्ही असे कुठं पाप फेडणार रे बडवे?
माझ्या मुलाला उत्तर पाहिजे, तू का वरती पाठवलं त्याला साहेब?
पाहिजे.
तो साहेब त्याला बाहेर बोला साहेब.
आम्ही त्याच्या कानाला सुद्धा धक्का लावणार नाही, पण त्याने उत्तर दिलं पाहिजे इथं येऊन.
तो आम्हाला बोलतो 100% गॅरंटी आहे, कुठं आलू नका, इथंच ठेवा, असं बोलतो आम्हाला.
तो मध्ये का
थांब रे, ऐक.
2 मिनिट थांब. हे काय बोलले ते, विदाउट ऑक्सिजनचा पण पेशंट जाईल. पेशंट सिरियस नव्हतं ना, प्रायव्हेट गाडी घेऊन जा म्हणे, आम्ही ऑक्सिजन
हा, हे अजून आम्हाला म्हणे प्रायव्हेट गाडी तुमच्या हातात घेऊन जा. आणि
हे अशा डॉक्टर
लेकर आलेलो.
यांना एवढं समजत नाही, अँब्युलन्स मध्ये त्यांचे डॉक्टर पाठवायचे.
अरे, तुम्ही एकदा सिव्हिल ओरडलंय, जोपर्यंत कागदावर येत नाही त्याला काहीच महत्व नाही.
उत्तर द्या.
ए भाऊ, तुला किती वेळा विचारलं मी पेशंट कसं आहे, तू काय बोलला मला?
त्याला बोलून काय करतो तुम्ही? कागदावर
इथे बोलायला लावा ना.
काय नाही, इथं रिकव्हरी होऊन जाईल बोलला का नाही तुम्हाला?
बोला,
काय बोलला तो?
हे खात्याचे फोटो आहे ना
तो काय
काय बोलून काय होणार आहे आता मित्रा?
याचा, हे मला आठवते
कागदावर होईल तेच होईल,
हा पण सोन्यासारखं गेलं, आम्हाला उत्तर ऐकायचंय त्याच्याकडनं, उत्तर ऐकायचं.
तो काय होणार नाही सोन्यासारखा पोरगा गेला होता. 2.5 वर्ष सांभाळलेलं आहे, त्या आईचा बापाचा काय जीव वाटतो?
आम्ही त्याला काहीच नाही करणार, फक्त उत्तर ऐकायचं.
हा? अरे तुझा पोरगा राहिला असता तर काय केलं असतं म्हणे.
आमचा काही संबंध नाही बाबा बिबा काही नाही. तुम्ही दिवसभर उभे राहिले तर आम्ही इथेच राहू, आमचं नाही काय म्हणणं नाही.
हो, मुलं बघा, मुलं बघा, हे मुलाला यांनी घालवलं.
आम्ही दिवसभर नाही उभे राहत, फक्त त्यांना उत्तर द्यायला बोलवा हे म्हणणं आहे आमचं.
मुलं
आपण शांत बसू, तुम्ही त्यांना बोलवा आता. ठीक आहे, आम्ही शांत बसू.
बाहेर बोलवा, उत्तर द्या. उत्तर द्या.
पैशावरती गेम खेळतो.
अहो, माझ्या मित्राचा सुद्धा यांनी जीव घेतला, विपुल बागुल, त्याला सुद्धा यांनी मारलेलं आहे.